हाय.
हाय श्रिया.
किती फवारा आहे.
काय?
फ्लावर.
फ्लावर दाखवते तू सगळ्यांना?
त्यांना.
कुठे फ्लावर?
बघ किती.
हं? वाव.
हे बघ किती
किती सुंदर फ्लावर आहे.
हे बघ किती बघ.
सनसेट. अजून हा, काय काय काय?
इथे हे बघ.
हा दाखवला ना मी, दाखवला. अजून काय आहे?
हे बघ.
इकडे पण आहे आपल्याकडे ना. गुलाबाचा मिनी गुलाब. सन कुठे चालला?
हे बघ किती सर.
कुठे चालला पण सन?
हे बघ किती संजनी.
कुठे चालला सन?
हे बघ किती.
जायला लागला सन?
जायला आलंय.
हो का?
जपायला लागते जाण.
हा.
जपायला लागते सर.
झोपायला लागला सन?
जपायला लागते.
कुठे झोपतो सन?
इथं.
इथं कुठे झोपतो?
इथं बघ इथं.
हं?
इथं.
इथं कुठे त्याचं घर आहे का सनचं?
घर.
कुठे आहे सनचं घर?
इथे.
हो का? आणि तो कुठे झोपतो?
इथं.
इथं म्हणजे त्याला बेडरूम आहे का सनला?
हाय.
आ?
हाय.
बेडरूम आहे? आणि बेडरूम मध्ये काय काय आहे त्याच्या सनच्या बेडरूम मध्ये?
ह्याला पिक, त्याचं पिक्स आहे.
आ?
त्याचा पिक्स.
हो का?
त्याचा ताता गादी.
गादी पण आहे?
गादी बघ आहे.
होय. बापरे, मोठं आहे का सनचं घर?
ते बाहेर सरचं बे.
बेड आहे का? हा हा हा.
सरचे.
जायचं का आपण सनकडे?
नाही.
का?
फिश बघायला जायचे.
फिश बघायला जायचं?
जायचे.
कुठे जायचं फिश बघायला?
नाही.
हं?
नाही.
जायचं आपण फिश बघायला?
नाही.
हं?
Jesus best, Jesus best, Jesus you,
हा. हा.
Jesus best,
हं.
Jesus best, you do this. Yes, yes, yes!
मला तर नाही कळलं, पण बाकीच्यांना कळलं का नाही काय माहित.
लोकांनी जायचे.
हो.
हे बघ खाली टाकू.
एकदम मस्त म्हटली. कुठली पोयम होती बाळ ती?
Bisco paper, bisco paper, line and a line and a is a Out. Pick out.
Wow, very good. आता 1 2 3.
1 2 1
1 2.
J J बोलायचं. J for J for ice cream.
हां. नाही, मधूनच कुठं कुठं नाही जायचं. 1 2
1 2 ice cream.
ते ते नाही ग, ABCD म्हणायची का तुला?
A B C D.
हां, म्हण मग.
A B C D E I J A I J K L M N P. हे कलरचे.
अगं बाई, तू एक तरी पूर्ण म्हण.
A I J K L M N K Q R S T U V I S
S T U V W X Y Z. हां, खूप छान म्हटली बाळा.
M.